आणि 27 डिसेंबर ते 5-6 जानेवारीपर्यंत राज्यामध्ये कुठलाच पावसाचा अलर्ट नाहीये. मात्र 3 डिसेंबर आणि 4 डिसेंबरच्या कालावधीमध्ये नागपूरची साईट आहे बघा, MP मार्ग, MP मध्ये काय होणार आहे, थोडंसं WD चा असर होणार आहे. तिकडे काही ठिकाणी चांगला पाऊस देखील पडू शकतो. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये किरकोळ ढगाळ वातावरण आणि हलकेशी थोडे फक्त नागपूर जो असेल अमरावतीचा भाग काही आणि बुलढाण्याचा सगळ्यात पलीकडे MP रोडचा भाग जे आहे, अकोला तेल्हारा परिसर पलीकडा भाग, इथे ढगाळ वातावरण होणार आहे. या पलीकडे व्यतिरिक्त मोठा काही पाऊस नाहीये. आणि राज्यामध्ये 9 ते 10 या जानेवारीच्या पिरियडमध्ये वातावरण पुन्हा बदलणार आहे. ते कसं बदलणार आहे, काय बदलणार आहे, मी मागच्या वेळेस पण सांगितलंय. आपण याची माहिती 28 डिसेंबरला जाहीर करू, कारण की त्याची ट्रेंड विंड जे असतात पॅसिफिक महासागरातून येणारे आणि हाय प्रेशर जे असतात, हाय प्रेशरचं किती मध्ये रूपांतर झालंय आणि लो प्रेशर कुठं बनणार आहे. आता सध्या दाखवतोय मॉडेल, प्रत्येक मॉडेल लो प्रेशर दाखवतोय, पण ह्या हाय प्रेशर वरती त्याची दिशा कळते, त्याची विंडची डायरेक्शन समजतं. तर डायरेक्शन नुसार आपण ते महाराष्ट्राकडे वाटचाल आहे की वेगळ्याच ठिकाणी जाणार आहे. विशेष म्हणजे आपण महाराष्ट्रापुरता अंदाज देतोय. म्हणजे महाराष्ट्राचा विचार केला तर सध्या तरी 7-8 पर्यंत मोठा पाऊस, अवकाळी पाऊस, जास्त प्रमाणात ढगाळ वातावरण अशी स्थिती निर्माण होत नाहीये. आणि घाबरायचं तर बिलकुल कोणीच नाही, कारण की 5-6 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये कोणत्याच कोपऱ्यामध्ये पाऊस नाही, जे मी तुम्हाला आता 2 मिनिटांपूर्वी सांगितले. फक्त किरकोळ ढगाळ वातावरण आणि नकळत हलके थेंब फक्त त्या बुलढाण्याच्याही वरच्या पलीकडच्या भागामध्ये, MP ची बाउंड्री आहे. साधारण महाराष्ट्राची बाजू विचार केला तर एक 20-25 किलोमीटर अंतरावर अलीकडे अलीकडे समजा अमरावतीपर्यंत ते होऊ शकतं. या पलीकडे काही मोठा बदल नाहीये.
हो ना, पण बरेचसे हवामान तज्ञ सांगत आहे की अरबी समुद्रात जे चक्रीवादळ तयार झालेले आहे तर काही जिल्ह्यांना पाऊस होणार असे म्हणत आहे ते.
त्यांना म्हणा हाय प्रेशरची पॉवर जेवढी आहे तेवढी चेक करा म्हणा एकदा, आणि त्या विंडचं डायरेक्शन जे असतं ते चेक करा. कारण काय होतं, कुठलंही आता मालदीवमध्ये ते रूपांतर झालेलं मी सुद्धा बघितलंय आणि त्या गोष्टी सुद्धा मी पाहिल्या. आता उदाहरणार्थ तुम्हाला एक सांगू इच्छितो, याचा पश्चाताप मला 2 महिन्यापूर्वी सुद्धा झाला होता, कारण की गडबड मी अशीच केली होती. आता महाप्रलय मला स्पष्ट दिसला देखील होता आणि येणार होते तो निश्चित झाला आणि तो 26-27 ला येऊन सुद्धा गेलाय. पण त्या विंडची जी ताकद आहे, जे बनणार आहे, किती स्पीडनं बनणार आहे, त्याला यायला किती कालावधी लागणार आहे, याच्याकडे मी बघितलंच नव्हतं. बनणार आहे ठरवलं, मॉडेलने स्पष्ट जाहीर बी केलंय की ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये हे जाहीर होईल, पण मी ती ऑक्टोबरची भाषा केली, ऑक्टोबर शेवटी हे महाप्रलयाचा तडाखा देऊन जाईल, पण तो नोव्हेंबरच्या शेवटी देऊन गेलाय. आणि एका रात्रीमध्ये जर अख्खा महाराष्ट्र जर कव्हर करत असेल पाऊस, त्याला महाप्रलयच म्हणलं जाते. आणि तो पाऊस महाप्रलयापेक्षाही कमी नव्हता, कारण की तो इतक्या कडक धूळ झाली होती अक्षरशः मातीची, बरोबर आहे का? त्याच्यात सुद्धा काही ठिकाणी ते नदी नाले वाहवलेत. म्हणजे विचार करा, जर जमिनीमध्ये ऍक्च्युअली जर चांगली ओल असेल त्यावेळेस तो पडला असता तर नदी पात्रात पाणी मावलं नसतं, तोच पाऊस.
हो ना, हो ना.
तर अशी कंडिशन झाली आहे. त्यामुळे मी तर इतक्या घाईमध्ये हा अंदाज देणारच नाही. 28 तारखेपर्यंत आपणास वेटिंग करावी लागेल तेव्हा. आणि सध्या मी एवढं सांगू इच्छितो तुम्हाला की 6-7 तारखेपर्यंत राज्यामध्ये कुठल्याच कोपऱ्यामध्ये नुकसानकारक अवकाळी असा पावसाचे चान्सेस नाहीत. याउलट काय होणार आहे, थोडं खवल्या खवल्याचा आभाळ, धुरकट आभाळ अशी कंडिशन होईल. आणि आता सध्या आपण रिपोर्ट काढणं चालू आहे की डायरेक्शन चेंज होतंय का, पॅसिफिक महासागरातून जे अल्निनो अजून तीव्र आहे त्याच्या मागे हाय प्रेशर जे बनत आहेत त्याचे रूपांतर पुन्हा लो प्रेशरमध्ये बनतंय का, हे देखील पाहणं गरजेचं आहे. ते पाहून 28 तारखेला तुम्हाला रिपोर्ट चांगला खात्रीशीर.